फौजदार चावडी पोलीस ठाणे, सोलापूर शहर DB पथकाची कामगिरी. अपहृत 13 वर्षा वयाच्या अल्पवयीन मुलीचा 24 तासाच्या आत शोध लावून आरोपीस ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस. दिनांक 15/8/2025 रोजी रात्री फिर्यादी यांनी पोलीस ठाणे येथे येऊन कळविले की दिनांक 15/8/2025 रोजी सकाळी 6 वाजताच्या सुमारास त्यांची 13 वर्ष वयाची मुलगी तिच्या शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी गेली असता ती परत घरी आलीच नाही. तीस कोणीतरी अज्ञात इसमाने अपहरण करून नेले आहे, अशी तक्रार दिल्याने फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे त्यांची तक्रार तात्काळ दाखल करून त्याप्रमाणे गुर नंबर 609/2025 भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 137(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल होताच गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी व दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर व पोलीस उपनिरीक्षक बावणे यांना गुन्हे प्रकटीकरण पथकासोबत सदर गुन्ह्यातील आरोपी त्यांचा तात्काळ शोध घेण्याबाबत आदेश दिले. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांच्या पथकाने तसेच पोलीस उपनिरीक्षक बावणे यांनी तात्काळ तांत्रिक पद्धतीने व गुप्त बातमीदारामार्फत शोध सुरू केला. पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने शोध घेऊन तसेच अपहृत मुलीच्या मैत्रिणी यांच्याकडे चौकशी करून त्या आधारे तपास करीत असताना पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की अपहृत मुलगी ही इसम नामे सिद्धराम बुक्का, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर याने पळवून नेले आहे. तात्काळ सदर इसमाचा शोध घेतला असता तो कार्वेनगर, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे अपहृत मुलीस घेऊन गेल्याबाबत माहिती मिळाली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी एका क्षणाचाही विलंब न लावता तपासकामी पोलीस उपनिरीक्षक बावणे व DB पथकामधील अंमलदार यांना कराड येथे रवाना केले व सहाय्यक पोलीस क्षीरसागर यांना तांत्रिक तपास करण्याबाबत सांगितले. कराड येथे जाऊन तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करता आरोपित नामे सिद्धराम नागप्पा बुक्का, वय 19 वर्ष, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर या कार्वेनगर, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे मिळून आला. आरोपित सिद्धराम मुक्का यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून अपहृत मुलीची सुटका करण्यात आली आहे व आरोपितास अटक करून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सतीश बावणे हे करीत आहेत. अशा प्रकारे पोलिसांनी माहिती मिळाल्यापासून कौशल्यपूर्ण तपास करून 24 तासाच्या आत अपहृत मुलीचा शोध घेऊन आरोपीस ताब्यात घेऊन सदर गुन्हा उघड केला आहे.
सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महादेव राऊत, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक सतीश बावणे, पोलीस ना Ayyaz Bagalkote, police constable Amol Kharatmal, police constable Suraj Solwalkar, police constable Amol Pawar यांनी केलेली आहे. दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.